डेपुटी कुठे चालले का? हो कुठे झाले डेपुटी?
का रे?
दोन तीन दिवस झाले दिसले नाही तुम्ही.
अरे दवाखान्यात. अरे ते दवाखान्याची गणगण, म्हातारी ऍडमिट आहे दवाखान्यात.
काय झालं?
तिला चिकन गुन्हा झाला, अंगोर काढलं तिनं. म्हातारी ऐकत नाही आमची. दोन ते चार दिवस अंगोर काढले आणि जेव्हा हातपाय गळाले का पार चालता येणार तेव्हा मग मा सांगितलं.
चिकन गुन्ह्यात लय अवघड आहे हे सगळे सांधे सुजत येतं, चालता येत नाही, उठता येत नाही डेपुटी.
सध्या सातच चालू आहे.
हा ना, चिकन गुन्हे लय डेंजर आहे बुवा. आणि मग सांगायचं ना पटकन तुम्हाला आजीनी.
हा
हो तेच गणगण, मला म्हातारी जर दुखत असला ना मला करमतच नाही.
नाही तेवढं आहे बुवा,
म्हातारी काय होती, दारात बसून असली ना तरी बाद झालं.
खरं आहे ना.
म्हातारी फक्त तंदुरुस्त पाहिजे. आणि म्हातारीचं एकदा दुखायला लागलं का मा मग काय झालं. म्हातारी जर आज बरं वाटायला लागले तेव्हा जरा आज बरं वाटतं. त्याच्यामुळे मी तीन दिवस गावाकडे, ते दिवस गावात नाही आलो.
कोणाकडे दाखवलंय मग आता? आपलं शिंदे डॉक्टरकडे दाखवलं काय?
हा तेच दाखवलं डॉक्टर शिंदे,
नाही तेच चांगलं आहे एकदम, पटकन
हा
आपले
गुण येतो.
एक नंबर डॉक्टर.
भाळवणीचे डॉक्टर नाही का शिंदे सर, त्यांच्याकडे दाखवलं.
हा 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 बरं बरं बरं.
काय नाही, आज जरा उलगाडी म्हातारी, आज जरा थोडं बरं वाटायला लागली. आता त्याला तिच्या मस्त डाळ भात घेऊन चालू आहे. खिचडी आवडते तिला, लाल खिचडी हलके.
हा नाही, हलका हलकाच आपलं अन्न बरं आहे आज.
हा.
हा
आता डॉक्टर म्हणले उद्या सकाळी सोडू
बर
हा ना,
अकरा साडे अकराला, आहे की नाही?
बर बर चालतंय.
मला फोन करा मग मी येईन आण लागायला.
हा नाही, मोठी गाडी नाही नेणार आहे उद्या त्याला आणायला.
हा मग काय अडचण नाही.
हा चालते.
हा हा तरी गरज पडली सांगा आम्हाला, काही काम असलं बरं का.
हा नाही नाही सांगा ना अक्काने.
हा चालेल चालेल.
अशा टायमाला नाही तर मग काय उपयोग आहे आपला
का मग. हा खरं आहे ना.
काय नाही भाऊ, सगळं आहे ते आई करताय,
गावात तरी. हा
नाही हे खरं आहे.
आहे की नाही? आपलं तिच्याकरता दोन दिवस नाही आपल्याकडे सगळं काम गेलं ना खड्ड्यात.
हा बाबा उगाच म्हणलं का आई विना भिकारी तिने स्वामी जागाचा मग.
हा बेकार हा, चल येऊ का?
आला लय जीव रे आईवर डेपुटीचा आहे का नाही?
हा मग अरे डेपुटी आहे ना, आईसाठी काही करायला तयार होते. हो आणि कसं आहे शेवट आहे बघ, आई आई असती बघ, आईशिवाय काही खरं नाही रे जगात.
हा मला आई नाही ना, मला लय आठवण येते रे श्याम्या.
अरे अरे चालू रडू नको ना.
त्या जगात आहे ना आई असले ना सगळे रे, आई नसल्या कोण नाही कुणाचं.
खरंय खरंय, तुला तर आई होती जीव लावायची किती, आणि त्यात तुझी बायको बी नाही तर तो लय हाल होते. बरं चल बसलो, नको रडू, चल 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 ये, चल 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 रडू रे तू ना लईच.
काय डेप्युटी काय सांगत होता?
अहो नाही, डेपुटी आहे ना दवाखान्यात गेले ते, त्यांची आई आजारी आहेत ना, दोन तीन दिवस झाले ते चिकन गुन्ह्यामुळे.
हा बर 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 बर.
तर ते नेमका आईचा विषय निघाला, ते जालूला आई नाही ना वारलेली आहे, त्यामुळे मग त्याला ती आठवण आली.
हा हे का रडतं बा?
आता आईची आठवण आल्यावर काय तुम्हाला माहिती आहे किती अवघड विषय असतो.
नाही नाही खरी गोष्ट आहे.
त्याला तेच म्हणलं
आई आईसारखं दैवत नाही, पण जालू सगळं त्याच्या हातात आहे.
लय जपायची अण्णा मला आबा
ठीक आहे, आता शेवटी देवाघरी ज्याला जायचं त्याला जायचंच आहे आणि सत्य परिस्थिती असती ही स्वीकारावीच लागते मला.
जावंच लागतं आणि चांगल्या माणसाला देवाज्ञा येतो. हो रडू नको,
पाटच उठून मला पान तापून द्यायची, नाश्ता चारायची.
शेवट आई आहे होय. नको रडू, जाऊ दे.
आई सर नाही येणार श्याम्या कुणाला.
नाही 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 आईची सरकाशी येईन कोणाला.
सर नाही येतच नाही, येणार नाही. तिचं ऋण फेडू शकत नाही. पण जाऊ दे आता जालू, तुझ्याही हातात नाही आणि कोणाच्याच हातात नसतं असं.
बसल हा भाई येऊ का मी? हा चालू यायच तुला. हा चल रडू नको, चल हा चल माझ्या घरी चल, त्याला नेतो मी, जेव बी घालतो जरा, आहे की नाही?
दर जपून नाही याला.
चल
अ शामराव जालू भाऊ इकडे
चल काय म्हणते बघू. बस.
बसा इथं.
अयो
कुठं चालले होते?
घरी चाललो त्याला घेऊन जेव घाला म्हणलं.
आणि त्यांचं तोंड का बरं एवढं उतरलं, काय झालं?
अगे काही नाही, आपले डेप्युटी आहेत ना, त्यांच्या आई आजारी होत्या, ते चालले डबा घेऊन.
हा हा हा.
मग आम्ही विषय निघाला तर मग जालूला आईची आठवण आली.
आई ग,
हा त्याच्यामुळे म्हणजे थोडासा हे झाला बस, बाकी काय
खरं सांगू का शामराव, आई पाहिजेच हो. आता मला आई नाही ना तर मला माहिती आहे माहेर पण नसता हो, माहिती का, घराला घरपण पण राहत नाही.
नाही. खरं आहे,
त्यासाठी कोणाच्या पण घरामध्ये आई असणं लय गरजेचं असतं. आता शामराव माझंच घ्या ना, आता आई नाही तर माझं माहेरपणच बंद झालं बघा. मी जाऊ पण शकत नाही कधी तिकडे, आणि गेली बी तर कुणी भाऊ भाऊ जाई, कुणा कुणाचे नसतं.
नाही आहे ते खरं आहे सुगंधा बरं का, पण काय आहे आता कोण कोणाच्या आई वडील आपल्या पूर्ण जन्माला पुरलेत का सांगा बरं.
तुमचं बरं आहे बाबा.
आणि शेवट आता नियती जसं ठरवेल तसं राहावं लागतं आपल्याला बी.
अहो पण तुमचं एवढं चांगलं आहे ना, पण दोन भाऊ आहे तर आई पण कसं तिकडं काही दिवस इकडं काही दिवस राहतात.
तर तुला सांगू का खरं सुगंधा, माझी ती इच्छा आहे ना मला सांभाळायची आहे आईला.
हा
पण सुरेखाचं कसं कधी कधी ना ती म्हणते हाय ना मग तो भाऊ मग वाटा घेईन निम्मा निम्मा, मग सांभाळू दे ना त्याला बी निम्मा, असं पंधरा दिवस तिकडं पंधरा दिवस कधी महिना तिला वाटा तशी ती राहते ती. पण माझी ती इच्छा आहे ना मीच सांभाळू आईला.
मग हो का
काही आई म्हणजे काही वज आहे का सांगा बरं मला.
मग अहो जिने जन्म दिला तिचा कसला वाटा करायचा सांगा बरं.
आई वडिलांचा वाटा घालूच नाही म्हणतो मी, सांभाळलं पाहिजे प्रत्येकाने.
हा ना,
हा मग
पण काय होतं ज्या घरात दोन भाव असले ना अशा अडचणी येतात. लग्न झालं नाही एकदा त्या आई वडिलांची फरफटच होती हो. जवळ ते करतेत ना तवर ते आपले खातेत पितेत, पण त्यांचं थोडंफार सुरू झालं की मग ह्या सोनाला जमत नाही त्या सोनाला जमत नाही.
खरंच आहे,
मग मी काय म्हणतो तुला जिथं राहायचं ना तिथं राहत जाय. बरं झालं तू आठवण काढलीस, त्या निमित्तानं तरी मी एक आईला फोन करतो हे की नाही.
खरंच बरोबर आहे.
दोन दिवस झाले फोनच नाही माझा, नाही तर तुला सांगू तुम्ही दिवसाड तरी माझ्या आईला फोन असतोच, मला करमतच नाही तिच्याशिवाय.
मग
कुठं होती आई तुझी?
भावाकडे ना.
भावाकडे
हा का?
हा हॅलो, अरे आईकडे दे ना फोन. काय? अरे काल सकाळी तर फोन झालता, तू बसून दिली सांगितलं नाही मला. अरे नाही आली ती. आता मला काय माहित नाही की यायला असा किती वेळ लागतो, पाच सहा तासात येते घरी ती. बसून दिली तू? अरे मग एक फोन करायचा ना मला. अरे खरंच नाही आली. आता कुठे गेली मला काय माहिती.
काय आले काय आले श्याम्या?
अवघड आहे बुवा. अरे तो म्हणतोय की आई तुझ्याकडे आली आहे म्हणून काल.
हा
काय तुम्ही तर काही म्हटलेच नाही.
हा
हा
नाही ना, आलीच नाही ती घरी.
त्यानं तरी सांगायचं ना भावाने तुला बसून
अयो
हा ना मग तेच मी तेच म्हणतोय ना त्याला.
दिली. मग आता काय करायचं?
ऐका, टेन्शन घेऊ नका शामराव.
हा
हो ती कुठे गेली असं आता?
शामराव ऐका, अहो तुम्ही असं टेन्शन घेऊन तर लगेच घरी येणार आहे का? आपण बघू काहीतरी, आपण ते एस टी ऑफिसला कोणाला तरी फोन लावू, बघू त्या कुठे आहेत.
डेपोटीकडे जाऊ चल.
एक काम करू, झाल्या डेप्युटीकडे चल,
हा
हा
आपण डेप्युटीला सांगू, मग काय होईल ती काहीतरी मार्ग काढते ना याच्यावरती. अशी कुठं जाणार नाही रे ती, घरी येत असते ती.
चला बरं, चला चला.
यांनी ते सांगायचं ना राव मला. हा अवघड आहे. कुठं पावा, मला तर टेन्शन आलंय सुगंधा आता.
ओ शामराव जरा शांतता घ्या, त्या डेपुटी आले.
अरे खबर रडतो काय झालं?
हो हो डेप्युटी ना, भावाकडे आई होती ना, तर ती तो म्हणतो काल बसून दिली, ती काल आलीच नाही ना घरी.
हा
हा.
तुपली म्हातारी
हा ना, आता काय मला काय सुचनाच, काय करावं, कुठं शोधाव तिला
आली नाही म्हणजे कुठे गेली नेमकी?
काय माहिती. मला फोन नाही केला नाही रे, तिने फोन करून द्यायचा, म्हातारी बसून दिली, मी बस स्टँडला घ्यायला गेलो असतो ना.
अरे कालचा दिवस गेला, रात्र गेली, त्या त्याला बी कळू नाही का आई रात्री काल सकाळी पाठवली ना, आज विचारतोय तो.
हा ना,
तुला फोन आलता का?
नाही मी फोन नाही मी फोन केला तर आठवण आली म्हणून तुमचा विषय सगळ्यात आईचा निघाला तर मला बी आठवण आली, म्हटलं आई संग बोलावं दोन शब्द, तर तो म्हणलं कालच बसून दिली.
हा
अरे म्हटलं मग सांगायचं ना मला बसून दिली म्हणून, एसटीने बसून दिली म्हणला होता त्यो.
कोणच्या कशात बसून दिली ती? अरे आता मध्ये दोन ठा हे लागत येतं, ते स्टँडवर उतरले असं नगरच्या, कुठं गेली काय माहिती.
हा ना, काय कुठं होत डेपुटी,
रडू नको आता, रडायला लागला तू.
ओ श्याम शामराव रड.
तू लागला मला सांगायला महिना महिना तिकडं भावाकडे आई ठेवतो, एक महिना इकडे एक महिना तिकडे ठेवतात, आता रडायला नाटक करतो काय तू? सांगायला लागला मला, डोकं खातो.
काय
हाय करते म्हातारीला तुमच्या ते चूक का म्हणून गेली माहिती ना मला ती. आता काही गोष्टी बोलायला नको लावू. तुझ्या बायकोला तुला आहे ना ती म्हातारी चढ झाली, बाकी काय नाही तुझं. भावाकडे पंधरा दिवस आणि इकडे पंधरा दिवस. अरे जे जन्म दिलाय तिला तरी सांभाळा ना. का वाटण्या गेल्या तिच्या बी अर्ध्या अर्ध्या कापून घेता का तिला? अर्धी इकडं अर्धी तिकडं.
काय बायका नाही ऐकत डेपुटी, काय करू आम्ही तरी आता,
काय बायका ऐकत नाही तर
काय करू डेपुटी? पोलिटी
तुम्हाला आहे ना तुमच्या लेकरा बाळाने तुम्हाला केल्यावर कळन.
हम्म
आता पोलीस स्टेशनला जायचं, कुठं जायचं आता?
पोलीस स्टेशनला नको जाऊ आधी, नातेवाईक इकडे तिकडे विचारपूस कर गेली का काय कुठं. भावाला म्हणा करत कोणाचा फोन बिन आलता का? तुझ्या बहिणीला बहिणीला फोन लाव ना.
फोन करतो का डेपुटी?
मी गाडी लावीतून येतो, कर फोन.
थांबा
गडबडू नको, काय नाही होत, पुढे नाही जाणार म्हातारी, तू हुशारी.
थांबा ना डेपुटी एक मिनिट, कमून थांबा ना, मला टेन्शन आलंय.
बर बोल.
हा हॅलो, हा के आई आहे का रे? नाही असंच विचारलं मी, मला वाटलं तुझ्याकडे आली काय म्हणून. हा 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 ठीक आहे. आकीकडे नाही गेली ती.
आई
कोणा मावस बहीण लावला काय?
हा हा हॅलो, हा मनीषा अक्का मी. हा कधी? काल? बरं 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 बरं. हा मी मला ते टेन्शन आलं होतं नेमकं कुठं गेली कुठं गेली, तुझ्याकडे आली होय. तिला म्हणून अरे असं सांगायचं ना मग, मला किती काळजी पडली. ते राम म्हणला की बसून दिली मी काल. हा मी आपल्या इकडे चिंतेत आली कशी नाही घरी, मग किती पायाखाली जमीन सरकली रे.
बर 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 ठीक आहे. हा राहू दे तुझ्याकडं. हा हा तिला जवळ करमत येतोवर ठेव आणि मग बसून दिला का मला फोन कर मात्र, नाही तर मी आहे ना एक काम करतो, जाऊ दे मीच येतो घ्यायला तिला. हा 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 चालेल ठीक आहे. हा ठेव.
आहे ना गडबडून गेला.
हाय हाय मावस बहिणीकडे. हा ना मग ते काय.
अरे तुम्ही दोघात भावात तिकडून बसून दिली म्हातारी, बसून दिली म्हणजे बस मग काय गुरु टाकून दिले का मेंढरू टाकून दिले गाडीत चट जाईन म्हणून. अरे म्हातारी माणसाला समजत नाही, तिला बहुतेक तिच्या डोक्यात तशी म्हातारी जाणार नाही, तिला काहीतरी डोक्यात हे असेल तिच्या.
हम्म
तू इकडे आल्यानंतर तू बघत नाही, तुझी बायको हे करते, तिकडे गेल्यानंतर तिथे मला माहिती आहे सासू खाली राहते.
काय करू आता डेपुटी ह्या बायकांना तरी हो आपण यांना आहे.
श्यामा तुला सांगू का, घरात बायकाला समजून सांगायचं, सगळ्यांना समजून सांगायचं. आई एक काय आईच्या मनावर तिला कुठं राहायचंय काय राहायचंय त्याच्यावर ठरवायचा. तुम्ही बळजबरी नका करीत जाऊ.
हा ना. नाही मी
आणि एक काम कर, एकदा श्यामची आई पुस्तक वाच, मग तुला आईचा महिमा कळत बरं का.
मी सांगतो.
एकदा आईबाप निघून गेले ना भाऊ, मग कळत पाठीवरचं चित्र जातं. आईबाप जोपर्यंत आहे ना तोपर्यंतची मजा अशी ती परत नाही. आणि आईबाप नुसते दारात जरी बसून असले ना, काही काम नाही करू दे, लय मोठेपणा असून लय मोठा आधार असतो.
नाही डेपुटी मी मी डेपुटी मी सुरेखाला आता बजावून सांगतो, आईला मी अजिबात कुठं पाठणार नाही, मीच सांभाळणार सुगंध तिला आता.
गेल्यावर समजून तुला.
तू पण सांग तिला की आई महत्वाची असते म्हणून, सासू झाली म्हणून काय झाले,
अहो मी सांग मी सांगण्यापेक्षा तुमची बायको आहे, तुम्ही समजून सांगा तिला.
पण बाई माणूस म्हणून नाही का. मी तर मी तर बोलतो सुरेखाला आता डेपुटी.
काय ज्याला बारीक विचार केला तर लोक म्हणतात लेक पाहिजे लेक पाहिजे सगळं पाहिजे. काय दोन लेक असून आणि एक लेक असून काय आज तिची काय परिस्थिती झाली, इकडे काही दिवस तिकडे काही दिवस. अरे आई जर जड व्हायला लागली तर तो माणूस आहे का? हा मला तुला सांगतो, अरे देव बघितलाय का कोणी?
खरंच आहे.
नाही बघितला ना. ज्यांनी आई बापांच्या जन्म दिला ते बघितलेत ना. मग आई बापाला देव माना ना तुम्ही, आणि देवापेक्षा कमी नाहीत ना. हो जाऊ का?
हा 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 नाही मी जातो घेऊन येतो तिला.
आण तिला आता.
चल.
जा वा आता आईला घेऊन या त्यांना तिथून निघाल्यावर, आणि जरा व्यवस्थित सांभाळा.